ठळक घडामोडीसाठी यू एम न्यूजला सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल बटनला दाबा व लाईक व शेअर करा.
हॉटेल प्रशांत बार अँड रेस्टॉरंटच्या वतीने सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रोप्रायटर जयवंतराव औटे पाटील व औटे पाटील परिवार, उदगीर. सावकारी पैशाच्या देवाणघेवाणीतील मारहाणीत जळकोट पोलिसांची कार्यवाहीस टाळाटाळ. जळकोट तालुक्यातील चिंचोली या गावा शेजारील श्रीराम आश्रम शाळेचे सेवक तानाजी नारायण बाऱ्हाळे यांनी संभाजी बिरादार यांच्याकडून व्याजाने एक लाख रुपये घेतले होते. संभाजी बिरादार यांना व्याजासहित एक लाख बारा हजार रुपये वापस केले व गावातील भीमाबाई भानुदास गव्हाणे यांच्याकडून मुलीच्या लग्नासाठी एक लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्यांना पैशाच्या मोबदल्यात बाऱ्हाळी गावातील पेट्रोल पंपासमोरील प्लॉट नंबर तेरा ज्याची किंमत चार ते पाच लाख रुपये आहे, तो प्लॉट भीमाबाई भानुदास गव्हाणे यांना दिला. तर ओम पाटील यांच्याकडून रोख रक्कम वीस हजार घेतले होते. त्यांना देखील वीस हजाराचे व्याजासहित एक लाख रुपये वापस केले. पण अजून व्याजाचे पैसे शिल्लक आहेत म्हणत संभाजी बिरादार व त्यांचा मुलगा दीपक संभाजी बिरादार हे शाळेत येऊन कोळ्याच्या खेकडे, माश्या खायाच या म्हणत जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. तर भीमाबाई भानुदास गव्हाणे व ओम पाटील यांनी उदगीर येथील कॅप्टन कृष्णकांत चौकात पकडून मादरचोद म्हणत आई बहिणीवर शिवीगाळ देत मारहाण केली. या विरोधात जळकोट पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रार देऊन चार दिवस झाले पण पोलीसवाले मारेकऱ्यांना अटक करीत नाहीत. यामुळे तानाजी बाऱ्हाळे यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. जर यांचे बरे वाईट झाले तर यास संभाजी बिरादार, दीपक संभाजी बिरादार, भीमाबाई भानुदास गव्हाणे, ओम पाटीलच जबाबदार असतील असे मुलाखतीत सांगून जळकोटचे पोलीस सावकारीत मारहाण करणाऱ्या लोकांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही केला आहे.
नाव आहे तानाजी नारायण बाऱ्हाळे. नेमकं काय झालं, मी चिंचोली गावातून एक लाख रुपये घेतला होता समदार यांच्याकडून. एक लाखाच्या मोबदल्यात तीन महिन्यामध्ये सावकारी व्याजाने एक लाख बारा हजार रुपये दिला. संभा पाटील व त्यांचा मुलगा माझ्या शाळेमध्ये येऊन त्यांनी मारहाण केली. काय केली? ए माझा तो ते आराम कर कोळ्याच्या, पैसे दिलास तर बरं आहे तुला, आणि तुझं हे करतो म्हणून शरड मरोड फान टाकून दिली. तेव्हा मी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दिली. तेव्हा पोलीस ठाण्याने चार दिवस माझं केस तसंच ठेवून मिटून घ्यायला तक्रार हातपाय पडल्यामुळे संभा पाटलांनी त्यांची केस मिटून घेतली. दुसरी गोष्ट, गावाकडे आल्यानंतर एक दोन दिवसामध्ये लगेच भीमाबाई बामदास गव्हाणे यांच्याकडून एक लाख रुपये घेतला होता.
त्यांच्या मोबदल्यामध्ये चार लाखाचा, तीन साडेतीन चार लाखाचा प्लॉट पण त्यांना दिला. माझ्या आणखीन पैसे राहिले. भीमाबाई हे उदगीरमध्ये येऊन हे माजरचोत हरामखोर म्हणून भीमाबाई आणि त्यांचा ओम पाटील जावाई म्हणून इथं आले. एक कोळ्याच्या माजरचोत हरामखोर, हे खेकडे खाऊ, माशा खाऊ, हलक्या जातीच्या, माझं तुला पैसे दे नाही तर तुला ठार मारून टाकतो म्हणून तिथं घरा आडावर केले. तर मी पळून गेलो. पळून गेल्या क्षणी एक कोळ्याच्या हे बाहेरला गेलो. घरला न जाता पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केला. अर्ज केला, परत जळकोटला गेला, पर परत जळकोट अर्ज केला. अर्ज केल्यानंतर पोलीस स्टेशन मला न्याय दिलेला नाही. अर्ज केला तर अर्ज घेत नाही ते फार पण मी अर्ज सही दे, त्याचं ओशी द्या, ओशी नाही मिळत, तुला काय आहे ते बघ म्हणले. तरी पण मी बारा वाजेपर्यंत थांबला आणि परत आला. परत आल्यानंतर आणि वरिष्ठ न्याय मिळवून द्यावा आणि माझा पुढील न्याय माझे हक्काचे कारवाई करावे.